गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानाचा गाडी क्रमांक 9 सुटला आणि लढत चालवली. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. तीन गाड्या पळत आहेत. अतिशय सुंदर लढत आहे. बघा लढत कशी चालू आहे. इकडे आड्याल हडपसरकर, पड्याल रेटरेकरांमध्ये लढत आहे. अतिशय सुंदर गाडी पळते. हडपसरकरांच्या बावऱ्याची गाडी.
गाडी क्रमांक 9चा निकाल. 10चे बैलगाडी मालक गाड्या आत द्या. 10चे बैलगाडी मालक गाड्या आत द्या. आणि गाडी क्रमांक 9चा निकाल आहे का? 9चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पलवान रेठरे बुद्रुक या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी अनुजा नितीन शेवळे हडपसरकरांचा हिंद केसरी बावऱ्या आणि त्यांच्यासोबत पळाला जय पराजय ग्रुप नाशिककरांचा गुरु. सुंदर गाडी पळवली चिवळा ड्रायव्हर माळशिरसकरांनी.